पुण्यातील दीननाथ मंगेशकर रुग्णालयात तनिषा भिसे या गर्भवतीचा उपचाराअभावी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना नुकतीच घडली भाजपाचे आमदार अमित गोरखे यांचे सिंह सहाय्यक असणाऱ्या सुशांत भिसे यांची पत्नी तनिषा भिसे यांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आलं असता तिथल्या डॉक्टरांनी वीस लाख रुपये भरण्याची मागणी करत त्याशिवाय रुग्ण दाखल करून न घेण्याची भूमिका स्पष्ट केल्याने तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली सांगली जिल्ह्यातील मिरज शहर हे आरोग्य पंढरी म्हणून ओळखले जात असून मिरजासह सांगली शहर आणि जिल्ह्यात अनेक खाजगी हॉस्पिटल आपली सेवा देत आहेत परंतु अशी घटना सांगली जिल्ह्यातील या हॉस्पिटलकडून घडू नये आणि पैशाअभावी एखाद्या रुग्णाचा मृत्यू होऊ नये यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल्सना अशा प्रकारच्या सक्त सूचना आणि आदेश द्यावेत अशी मागणी लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली अन्यथा अशा हॉस्पिटल्सना आमच्या पद्धतीने हिसका दाखवू असा इशाराही लोकहित मंचच्या वतीने अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला यावेळी माझे नगरसेवक विष्णूदादा माने मनोज भिसे अकबर तहसीलदार सिद्धार्थ खंडागळे व आजार उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी लोकहित मंच सांगलीच्या वतीने आम्ही आज सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांना दिनाय रुग्णालयात जी घटना झाली ती सांगलीत घडू नये या संदर्भात आम्ही नगरसेवक विष्णू माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले पुण्यातील दिनाऱ्या रुग्ण रुग्णालयात तनुषा बिसाई गर्भवती उपचारावर मृत्यू झाल्याची घटना नुकताच घडली भाजपचे आमदार अमित बोरके यांचे स्वीसायक असणारे सुशांत बिसाई यांची पत्नी तनुषा बिसाई यांना दिनानाय रुग्णालयात दाखल करण्यासाठी दहा लाख रुपये भरण्याची मागणी केल्याच्या आणि त्याशिवाय रुग्णाला दाखल करून न घेतल्यामुळे तनुषा भिसे यांचा मृत्यू झाला ही धक्कादायक घटना आहे सांगली मिर्जेतील अशा हजारो रुग्णालयात सेवा केली जाते अशा तोने कोणत्याही रुग्णाची पैशासाठी अडकणू होऊ नये उपचारा उपचार लावण्यात येऊ नये अशा तोयीचे रुग्णालय सांगली मिरजेत आहेत त्यामुळे अशा रुग्णालय कोणत्याही रुग्णालयाचा उपचाराभ्यावर ठेवू नये व पैशावी कोणाचा मृत्यू होऊ नये यासाठी जिल्ह्यातील सर्व हॉस्पिटल तसा आदेश काढावा असे आम्ही लोकहित वतीने आज निवेदनद्वारे सांगलीचे जिल्हाधिकारी साहेबांना दिले आहे